नमस्कार मंडळी मंडळी आपल्या सर्वांचे लाडके व महाराष्ट्राचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले येवन जोडी म्हणजे सप्तहिंद केसरी bakasur आणि हिंद केसरी sarjya. ज्याही मैदानामध्ये हिंद केसरी sarjya आणि सप्तहिंद केसरी bakasur एकत्र पळते त्या मैदानामध्ये शंभर टक्के फायनलला राहते. हिंद केसरी कोरेगाव मैदान बकासूरने आणि सर्जाने गाजवलं. त्यानंतर सरदार भापकर हिंद केसरी मैदान sarjya आणि बकासूरने गाजवलं. मंडळी, आत्ताच मैदान पार पडलं महाराष्ट्र केसरी. या मैदानामध्ये हिंद केसरी sarjya आणि हिंद केसरी bakasur एकत्र पळाले. त्या मैदानामध्ये पाचवा नंबर पटकावला. आपल्याला येणाऱ्या मैदानामध्ये हिंद केसरी sarjya आणि bakasur हे शंभर टक्के एकत्र पळताना दिसणार आहे. पण नक्की कोणत्या मैदानामध्ये हिंद केसरी sarjya आणि bakasur आपल्याला पळताना दिसणार आहे, तर व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, ह्या दोन मैदानापैकी एका मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला bakasur आणि sarjya एकत्र धावताना दिसणार आहे. तर कोणत्या ते दोन मैदानं व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, येणाऱ्या वीस तारखेला मोजे मोरगाव तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी साहेब केस हिंद केसरी दोन हजार चोवीस हे मैदान पार पडणार आहे. माननीय शरदचंद्र पवार साहेब मानाचे साहेब हिंद केसरी मैदान हे पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस टाटा गाडी आहे, दोन नंबरचं बक्षीस ट्रॅक्टर, तीन नंबरचं बक्षीस बुलेट. तर मंडळी, येणाऱ्या वीस तारखेला हे साहेब हिंद केसरी दोन हजार चोवीस हे मैदान पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये आपल्याला हिंद केसरी bakasur आणि हिंद केसरी sarjya शंभर टक्के पळण्याची शक्यता आहे. या मैदानामध्ये जर हिंद केसरी sarjya आणि हिंद केसरी bakasur नाही पळाले तर अकरा तारखेच्या माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार केसरी भव्य bailgada शर्यत हे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पाच लाख, दोन नंबरचं बक्षीस तीन लाख आणि इतरही नामांकित बक्षिसं या मैदानामध्ये आहे. मंडळी, अकरा किंवा वीस या दोन्ही मैदानापैकी एका मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला हिंद केसरी sarjya आणि हिंद केसरी bakasur एकत्र पळताना दिसणार आहे. अकरा तारखेला जर खासदार केसरी मैदानामध्ये पळाले नाही तर वीस तारखेच्या साहेब हिंद केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये शंभर टक्के bakasur आणि sarjya एकत्र पळताना दिसणार आहे. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओबाबत तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका. भेटू अशाच नवीन नवीन bailgada शर्यत क्षेत्राविषयी माहिती घेऊन.